अंतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे साक्षी.
नमस्कार, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी आजच्या परिपाठामंतर अंतर्गत आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे. या पुस्तकाचे नाव आहे असा रंगला रेल्वेचा खेळ. हे पुस्तक फार छान आहे आणि ह्या पुस्तकाचे लेखन लेखन केलं आहे माननीय दिनकर पाटील यांनी आणि ह्या पुस्तकाचे पेज आहे वीस. मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये वेगवेगळ्या प्राण्यांविषयी माहिती दिलेली आहे, जसे की पोपट, माकड असे वेगवेगळे प्राणी ह्याच्यामध्ये असतात आणि ते त्यांची वेगवेगळी कला दाखवत असतात. जसे की पोपट हा हात म्हणजे त्याला हात नसतात पण त्याला पंख तर असतात ना, ते एका पायावर सायकल चालवतो. असे वेगवेगळे खेळ तो खेळत असतो आणि आणि वेगवेगळे प्राणी त्याचं ते खेळ बघायला येतात. आणि माकड आणि ते त्याच्यासोबत असलेले काही मित्र म्हणजे जिराफ, हरिण ते सगळे एका रेल्वेत बसतात. त्या रेल्वेचं नाव असतं तमाशा रेल्वे. ती रेल्वे फार छान असते. एक दिवस जेव्हा पोपट सायकल चालवत असतो तेव्हा त्याची ती ते तो सायकलवरून खाली पडतो आणि त्या त्याचं पंखाला फार त्याचं पंख सगळं तुटून जातो आणि त्याला उडता पण येत नाही आणि काहीच करता येत नाही. नंतर त्या सगळ्यांना सगळ्या प्राण्यांना एक युक्ती सुचते आणि ते त्यांना सांगतात की तू सिटी वाजवायचं काम कर, कारण आता त्याला काहीच करता येत नाही, म्हणून त्याला ते सिटी वाजवायचं काम देतात. आणि मित्रांनो, पोपट आणि ते सगळे मित्र नंतर अजून एकत्र होऊन खेळ खेळतात. मला याच्यामधून असं कळालं की जर एखाद्याला आपण काही आनंद देत द्या काही आनंद देत द्यायला द्यायला पाहिजे, कारण जसे एखाद्याला काही लागलं असेल आणि त्याला फार दुखत असेल तर आपल्याला जितका त्यांना आनंद देऊ आपण त्यांना जितका आनंद देऊ शकतो आपण तितकं द्यायला पाहिजे, कारण त्यांना पण फार आनंद होईल. आणि ह्याच्या मुखपृष्ठावर फार छान ति चित्र दिलेले आहे. आणि तुम्ही जर हे पुस्तक आणलं आणि पहिलाच पेज पाहिला तर तुम्हाला उत्सुकता होईल की हे पुस्तक कधी वाचून कधी नाही. आता तर मला पण रेल्वे जायची फार माझ्या मी जेव्हा रेल हे पुस्तक वाचेल आता तेव्हा मला असं वाटेल की रेल्वेत जायची गुदगुल्या होईल. आणि मित्रांनो, रेल्वेत आपल्या आपण जेव्हा माणसाच्या रेल्वेत बसतो तेव्हा इतकी मजा येणार नाही, पण प्राण्यांची जेव्हा रेल्वेत आपण बसू तेव्हा आपल्याला फार मजा होईल. हे पुस्तक तुम्ही नक्कीच वाचा. तुम्हाला मला जितके ज्ञान भेटलं त्यापेक्षा दुगणं ज्ञान तुम्हाला पण भेटू शकतं. कोण म्हणतं की एकसारखाच दुसऱ्यांना सगळ्यांना एकसारखाच ज्ञान भेटतो असं नाही, सगळ्यांना वेगवेगळं ज्ञान भेटतो आणि ते पण ज्ञान तुम्ही दुसऱ्यांना द्या. धन्यवाद.